खासदार नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरेंना डिवचलंय. काँग्रेसने तुमची काय अवस्था करून ठेवली असा सवाल सुद्धा म्हस्केंनी केलाय. महाराष्ट्राची दिल्लीत जाऊन तुम्ही लाज घालवली असंही नरेश म्हस्केंनी म्हटलंय. सहाव्या रांगेत बसण्यावरून ठाकरेंना आता टोला लगावला. खासदार नरेश म्हस्के यांनी हा टोला लगावला. तर खासदार नरेश म्हस्के यांनी एक्सवरती नेमकी काय पोस्ट केले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अरे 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 काय तुमची ही किंमत uddhav thackreay असा सवाल यावेळी नरेश म्हस्के यांनी केलाय. शिवरायांचा वारसा सांगताना रे काँग्रेसच्या काँग्रेसच्या मीटिंगमध्ये जाऊन शेवटच्या रांगेत बसलात रे असा सुद्धा एक खोचक टोला लगावलाय. बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान स्वाभिमान शिकवला, अपमानाविरुद्ध पेटून उठायचा शिवरायांनी आणि बाळासाहेबांनी धडा दिला, तुम्ही यातलं काहीच घेतलं नाही का रे असा सवाल सुद्धा नरेश म्हस्केंनी केलाय. काँग्रेसने तुमची काय ही अवस्था करून ठेवली आहे आदित्य ठाकरे असं नरेश म्हस्केंनी यावेळी एक्सवरती पोस्ट केले. तुमच्यापेक्षा एक एक खासदारवाले पक्ष बरे, त्यांना सुद्धा पुढच्या रांगेत बसवलं रे. महाराष्ट्राची दिल्लीत जाऊन तुम्ही पार लाज घालवली. थोडी जरी स्वाभिमान आत्मसन्मान शिल्लक असेल तर जरा तीर जरा तरी पेटून उठा उभा ठाणारे असा सुद्धा त्यांनी यावेळी पोस्ट केलेला आहे. महाराष्ट्राची किंमत कुणी कुठे वाढवली ते जरा दुसऱ्या फोटोत बघा रे असं यावेळी नरेश म्हस्केंनी एक्सवरती पोस्ट केलं.
अरे त्या म्हस्केला सांग, दुतोंडा गांडुळा, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची shivsena तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का मान अपमान? हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची महाराष्ट्र, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का? आमचं बघू ना आम्ही, आमचं बघू की आम्ही.
आणि हे तुम्हाला पटलं. आम्ही जे सांगतो ते पटत नाही, ते सांगतात ते नाही. खुलासा काय अर्थ आहे का त्याला? शरद पवार साहेबांसारखी छप्पन वर्ष राजकारणात असलेली व्यक्ती ही दुसऱ्या रांगेमध्ये बसली होती, तेव्हा स्क्रीनच होता ना समोर. त्याच्यामुळे माझी आपल्याला देखील विनंती आहे की आता पीठ भरपूर करतील, डोळ्याला त्रास होणार होता म्हणून शेवटच्या रांगेत बसलो, पण सगळेच बसले शेवटच्या रांगेत. त्याच्यामुळं महाराष्ट्राला जे काही कळायचं ते कळलेलं आहे.